गणेश उत्सव आणि ईद-ए-मिलाद सण शांतताने करावे, जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आवाहन. दिनांक ऑगस्ट 24 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस. आप्पा, पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांचे आदेशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांचे अध्यक्षताखाली पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार पोलीस दल सज्ज झाले असून कुठल्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी 500 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. या 372 इसमांवर BNSS कलम 126 प्रमाणे कारवाई केली असून यांचे प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवण्यात आले आहेत. 62 जणांवर BNSS 129 प्रमाणे कारवाई केली आहे. 52 जणांवर दारूबंदी अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तसेच 2 जणांवर MPDA तर 5 जणांवर हद्दपारसाठी प्रस्ताव सादर करण्यात आले आहेत. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन व महावितरण विभाग यांच्यात समन्वय साधून तयारी करण्यात आली असल्याची माहिती पोलीस दलाकडून मिळाली आहे. विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने राहणार असून SRP चे जवान तैनात राहणार आहेत. मिरवणूक मार्गावर असलेल्या उंच बिल्डिंगवरती व महत्त्वाचे पॉइंट्सवर मोठ्या प्रमाणात बंदोबस्तासह ड्रोन कॅमेऱ्याची नजर मिरवणुकीवर राहणार. CCTV कॅमेरे, स्वयंसेवक यांची मदत घेतली जाणार असून गणेश विसर्जन आणि मुस्लिम समाजाच्या ईद-ए-मिलादुन्नबी जवळपास असल्यामुळे सिरत कमिटीच्या पदाधिकाऱ्यांशी मीटिंग घेण्यात आली. ईद ए मिलादच्या जुलूस 8 तारखेला काढण्यात यावे असे आवाहन पोलीस दलाकडून करण्यात आले आहे. गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद या उत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी संजय महाजन यांनी दिली आहे. रिपोर्ट अनिल गुरव, प्रकाशा.
आणि सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आमचे सुद्धा पोलीस अधिकारी आणि अंमलदार दिवसा आणि रात्री प्रत्येक गणेश मंडळाच्या ठिकाणी आम्ही जाऊन भेट देऊन त्या ठिकाणी ई-बीट सिस्टीम आणि SP साहेबांच्या संकल्पनेतून जी पेट्रोलिंगची एक इलेक्ट्रॉनिक ॲनालिसिस सिस्टीम आहे, ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कार्यान्वित करणार आहोत. त्या ठिकाणी 8 तारखेला जुलूस निघणार आहे. तसंही आम्ही सिरत कमिटीच्या बैठकीत त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन केलेलं आहे आणि ते सुद्धा त्याच्यावर सकारात्मक प्रतिसाद देतील अशी मला आशा आहे. या गणेशोत्सवाने आपण जो बंदोबस्ताचा आराखडा आहे तो सुद्धा आमचा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 पोलीस उपाधीक्षक म्हणजे दर्जाचे अधिकारी, 4 पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी, जवळपास 25 API आणि PSI, तसेच पोलीस अंमलदार 225, होमगार्ड 150 महिला आणि पुरुष मिळून, तसेच स्ट्रायकिंग फोर्स, RCP, SRPF यांचं नियोजन आणि बंदोबस्त कामी आम्ही त्यांना लावणार आहोत. त्याचप्रमाणे जे गणेश विसर्जन मिरवणूक मार्ग आहे त्याच्या आजूबाजूला असलेले पॅरलल ज्या गल्ल्या आहेत, गल्ली बोळ छोट्या छोट्या आणि जे हायराईज बिल्डिंग्स आहेत त्या ठिकाणी आम्ही ड्रोन कॅमेरेच्या माध्यमातून आम्ही सर्चिंग आमची ऑलरेडी एकदा झालेलीच आहे. पुन्हा आम्ही वारंवार त्या पद्धतीने ड्रोनचा वापर करून ते सुद्धा बंदोबस्ताचं नियोजन आहे, बायनॅक्युलर देणार आहोत आणि संपूर्ण तयारी जे जे शक्य आहे, जे जी कारवाई करणं आवश्यक असेल ते कारवाई आम्ही सध्या करत आहोत. त्यांच्या बैठका गुलाल विक्रेते, मूर्तिकार, डीजे वाद्य वाजवणारे किंवा म्युझिक सिस्टीम जे वाद्य वाजवणारे त्यांच्या बैठका घेतलेल्या आहेत. यावर्षी आपण पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची जिल्हास्तरीय बैठक घेतलेली आहे. तसेच माननीय SP साहेबांनी सुद्धा गणेश संपूर्ण जिल्ह्यातील गणेश मंडळांचे जे पदाधिकारी आहेत त्यांची बैठक घेतलेली आहे. तसेच आम्ही आमच्या लेवलवर शहर पोलीस स्टेशन, LCB PI आणि आम्ही गणेश मंडळांच्या 2 ते 3 वेळेस आम्ही पर्सनली त्यांना बोलावून मंडळांना, वेगवेगळ्या मंडळांच्या आणि एकत्रितपणे पदाधिकाऱ्यांच्या अशा बैठका घेतलेल्या आहेत. सदर वेळेस आम्ही संपूर्ण तयारी गणेशोत्सव शांतता आणि सुव्यवस्थित कसा जाईल, कारण यावर्षीसुद्धा गणपती विसर्जन आणि ईदचं जुलूस हा एकत्रच आलेला असल्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही सिरत कमिटीच्या आतापर्यंत 2 बैठका घेतलेल्या आहेत आणि गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीने मोठ्या उत्साहाने पण कायदे आणि नियमांचं पालन करून, जसं ध्वनी प्रदूषण अधिनियम आहे, सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत किंवा वाद्य वाजवण्याचा जो विषय आहे तो पारंपरिक वाद्य वाजवा असं त्याच्यावर आम्ही आवाहन केलेलं आहे. तसंच गुलाल उधळताना सुद्धा योग्य ती काळजी घेणं, जे व्यक्तींना गुलाल उधळायला देणार आहेत त्यांचेसुद्धा नावं आम्ही त्यांच्या लिस्ट आम्ही.